जय शिवराय मंडळी, आज खूप दिवसानंतर तुमच्याबरोबर फेसबुकवरती आपण बोलत आहोत. आजचा विषय फार मजेशीर आहे आणि अभ्यासपूर्ण आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हा व्हिडिओ आत्ता सोडून निघून जा, कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा व्हिडिओ थोडासा टेक्निकल आणि मोठा आहे. ह्याच्यामध्ये काही लिगॅलिटीज आहेत, काही आकडेवारी आहेत, त्यामुळे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर थांबा, नाहीतर आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ सोडून द्या. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आहे दत्तक वस्ती योजना पूर्वीची आणि आत्ताची वस्ती स्वच्छता योजना. आत्ता आपण कुठे आहोत ते एकदा समजून घ्या. हा आपला जय भवानी माता मार्ग आहे. तिकडे समोर सीझर रोड आहे. हा माऊली वडापाव, हे वाईल्ड फ्लावर बिल्डिंग, हे लिटिल होम्समध्ये खाली माधुरी गायकवाड डॉक्टरांचं क्लिनिक. आणि हा जो वरती हा रस्ता जातो रमेश नगरच्या दिशेला, आणि हा जो रस्ता आहे हा एक खाजगी रोड आहे. आणि या खाजगी रोडचा समोर ते गुरनानी पाम्स म्हणून एक नवीन बिल्डिंग बनलेली आहे मोठी, त्यामुळे तुम्हाला कळेल. आता तुम्ही जरा हा बोर्डकडे जरा लक्ष केंद्रित करा. बघा इकडे समोर दिसतंय गुरनानी पाम, ते ती आता मी जी बिल्डिंग दाखवली आणि त्या खाली बऱ्याच बिल्डिंग्स आहेत. आणि त्या हे जे स्ट्रक्चर दिसतंय हे आहे वर्तक हाऊस, म्हणजे आपल्या इथे वर्तक टिफिनवाले फेमस आहेत ते हेच आहेत. आणि इथे याचा मुद्दाम कारण काय ते एकदा समजून घ्या. आता ह्या रोडला आपण जेव्हा असं चालत जातो ना, माझ्या हाताच्या ह्या डाव्या बाजूला तुम्हाला हे एक डम्पिंग ग्राउंड दिसेल. तुम्हाला वाटेल की ही इथली कचरा कुंडी आहे, पण नाही. याचा इतिहास सांगतो तुम्हाला थोडंसं. ती जी समोर बिल्डिंग दिसते ना झाडाच्या आतमध्ये, त्या झाडाच्या आतमधली जी बिल्डिंग आहे तिथे एक पूर्वी छोटी बिल्डिंग होती 2 माळ्याची, आणि त्या बिल्डिंगमध्ये एक ह्या जागेचा मालक राहायचा. आणि हे इथे जे ह्या 2-3 बिल्डिंग तुटलेल्या आहेत आता, या बिल्डिंगचा आणि त्या बिल्डिंगचा हे जे प्रायव्हेट लँड ओनर आहेत त्यांचा हा एक खाजगी गार्डन होतं. आणि या खाजगी गार्डनची आज अवस्था कचरा कुंडी म्हणजे थोडक्यात डम्पिंग ग्राउंड झालेला आहे. साधारणपणे मी तुम्हाला एक अंदाजे म्हणून सांगतो, या गार्डनचा जर तुम्ही जर का एक साधारणपणे गुंठ्यामध्ये जर तुम्ही विचार केलात ना, तर साधारणपणे 5 ते 6 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. आणि पूर्वी इथे जाळी होती, आतमध्ये थोडंसं व्यायाम करायचं सामान होतं. तुम्ही त्या झाडाच्या आतमध्ये बघू शकत असाल तर ते खाली बघा, टाकी ओपन आहे, तिथे झूम करावं लागेल. तिकडे एक आपल्या ख्रिस्ती बांधवांचा एक क्रॉस आहे, त्या झाडांच्या आतमध्ये तुला झूम करावं लागेल.
दिसतंय तुला? हे बघ इकडे, हा हा ते बघ, तो तिथे एक जुना क्रॉस आहे. आम्ही लहानपणी ह्या गार्डनमध्ये खेळलेलो आहे. आज या गार्डनची परिस्थिती काय आहे? आता ह्याला गार्डन तर म्हणता नाही येणार, म्हणून मी ह्याला सध्या डम्पिंग ग्राउंड म्हणतोय. माझ्या लहानपणी इथे खेळायचो आम्ही, मस्त जाळी होती, काही झोपाळे होते, काही घसरगुंडी होती. आता ते सगळं काळाच्या ओघात नष्ट झालेलं आहे. आता ह्या कचऱ्याचा जो ढीग बघू शकता, माझी उंची साधारणपणे 5 फूट 5 इंच आहे आणि आत्ता इथला कचरा माझ्या खांद्या कमरेवरती पोचलाय आणि तिथला जो कचरा आहे तो माझ्या डोक्याच्या हाईटला आहे आजच्या घडीला. जर का ही एवढी मोठी कचऱ्याचा ढीग इथे कसा जमा झाला असेल, तुम्हाला काय वाटतं? हा आहे वॉर्ड नंबर 65. आत्ता सध्या परिस्थितीत थांब असाच उभा राहा, तो आहे वॉर्ड नंबर 64, हा आहे वॉर्ड नंबर प्रभाग क्रमांक 65. आत्ता सध्या परिस्थितीत ना तिकडे ना इकडे ना मुंबईत कुठेही नगरसेवक नाही. महानगरपालिकेचा कारभार प्रशासक चालवतायत. आता ह्या प्रशासकांकडे आम्ही हे तुम्हाला दाखवायचं कारण काय आहे, तर हे दाखवायचं कारण एक आहे, तुम्ही बघू शकत असाल याच्यामध्ये काही गोण्या दिसतील तुम्हाला. म्हणजे थोडक्यात कुणी कुणी आपलं घरांचं, दुकानांचं, ह्याचं त्याचं काहीही बांधकामाचं काम करतो तेव्हा त्याचं रॅबिट निघतं, रॅबिट, आणि ते रॅबिट इथे आणून टाकलं जातंय. बघा हे घरावरचे पत्रे आहेत, कुणीतरी घर रिपेअरिंग केलं ते पत्रे आणून इथे टाकले. तिकडे पावसाळ्यात काही झाडांची वृक्ष छाटणी झाली होती, फांद्या तोडल्या गेल्या होत्या, त्या आणून इथे टाकल्यात. काही जणांनी गाद्या टाकल्यात, काही जणांनी खुर्च्या टाकल्यात. हा एक स्पॉट सध्याच्या परिस्थितीत डम्पिंग ग्राउंड आहे. बरं, इथे स्वच्छता होत नाही का? तर होते. आपल्या इथे एक समाजसेविका आहेत, आतमध्ये इथे राहतात, गीता दास म्हणून. त्यांनी आतापर्यंत इथे जवळजवळ किती 3 वेळा, 3 ते 4 वेळा त्यांनी इथे जेसीबी लावून साफसफाई करून घेतलेली आहे. पाठपुरावा म्हणजे त्यांनी स्वतःनी खर्च नाही केला, तर त्यांनी महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून इथे जेसीबी लावून कचरा उचललाय आणि लिटरली 2-2 3-3 डंपर भरतील एवढा कचरा इथून बाहेर गेलेला आहे पूर्वी 3 ते 4 वेळा. आता पुन्हा जमा झालाय, आता पुन्हा आम्ही त्याच्या तक्रारी करतोय आणि त्या सगळ्या गोष्टीचा. आणि हा इथेच नाहीये, तुम्ही त्या तिकडे तिकडे नजर मार, त्या साईडला त्या भिंतीच्या जवळ दिसतंय? आणि हे सगळीकडे आहे, म्हणजे हा कचरा सगळीकडेच आहे. म्हणजे हा शिळं अन्न झालं, घरातले वेस्ट गेलेले प्लास्टिकच्या पिशव्या झाल्या, काही काही पॅकिंग मधून ज्या येतात त्या. काय आहे की काही लोकांना हे तर थर्माकोलचं जे तुम्हाला आयटम दिसतात ना सर्व, हे सर्व मोठे मोठे वस्तू आणतात लोक हौशी मौशीनी आणि अशा थर्माकोल येतात त्याचे. मग टाकायचे कुठे, तर कचरा डब्यात टाकायला कधी कधी वेळ राहून जाते, कधी निघून जाते, कधी नवरा बायको कामाला जाणारे असतात, ते कचरा टाकायचा विसरून जातात. मग काय, रात्रीच्या अंधाराचा फायदा घ्यायचा, इथे आणून टाकायचा आणि निघून जायचं. मी या सर्वांना दोषीच मानतो. थोडासा आळसपणा करतायत आणि त्याच्यामुळे इथे ही कचऱ्याची घाण तयार होते. आणि ही घाण तयार होते, तुम्ही जर नीट बघू शकत असाल तर इकडे ह्यात तुम्हाला डास दिसतायत. डास बघा, इथे डास फिरताना दिसतायत. हे बघा, तुम्हाला इथे काही डास फिरताना दिसतायत बघा. ह्याच्यात डास फिरताना दिसतायत ना, आता तर थोडंसं कमी आहेत. आता किती वाजलेत साधारण? 5:30. अजून थोड्या वेळाने बघाल ना, इथे खूप डासांचं प्रमाण आहे. म्हणजे ह्या सर्व कचऱ्यामध्ये, त्या तिकडच्या झाडाझुडपांमध्ये बऱ्याचशा डास बसलेल्या असतात, त्यानंतर बाहेर पडतात आणि मग इकडे सगळीकडे पसरतात. त्यांनाही खाणं पाहिजे ना, पण त्या येताना नुसतं येत नाही, तर त्याच्यामुळे डेंग्यू, मलेरिया अशा संसर्गजन्य आजार घेऊन येतात. थोडक्यात काय, लोक इथे कचरा टाकतात, त्या कचऱ्यावरती पाणी अमुक तमुक सगळं पडून ते कुजतंय आणि त्या कुजेमध्ये डास तयार होत आहेत आणि त्या डास आजूबाजूच्या परिसरातील लोकांना चावतायत आणि लोकांना विविध प्रकारचे आजार होत आहेत आणि मग त्याची भर पडते डॉक्टरांकडे, खर्च डॉक्टरकडे केला जातोय. मग याच्यावर काही उपाय नाही का? आहे. पहिलं तर मी हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व स्थानिक रहिवाशांना नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की हे डम्पिंग ग्राउंड नाही, इथे कृपया कचरा टाकू नका. आपल्या आंबोलीमध्ये वस्ती स्वच्छता योजना आहे, त्या योजनेच्या अंतर्गत आपल्या घराघरातून कचरा घेऊन जाणारी एक व्यवस्था आहे जी रोज सकाळी तुमच्या घरी पोहोचते. तुम्हाला आज न टाकलेला, आज तुम्हाला समजा कचरा टाकायला नाही जमला तर दुसऱ्या दिवशी टाका, पण कृपया इथे येऊन टाकू नका. आता हे जे सगळं तुम्हाला जे चित्र दिसतंय ना, हे मी तुम्हाला का सांगतो वस्ती स्वच्छता योजनेवाले तुमच्या घरी येऊन कचरा घेऊन जातील, त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला काय आहे ते. तुम्ही इथे कचरा टाकून इथे होणारी दुर्गंधी, उंदीर, उंदरांचा त्रास, डासांचा त्रास, ह्याचा इम्पॅक्ट शेवटी तुमच्या आरोग्यावर पडतो आणि आरोग्याचा तुम्हाला खर्च करावा लागतो. म्हणजे हा तुमचा डायरेक्टली खर्च झाला आणि एक इनडायरेक्टली पण खर्च आहे, तो काय सांगू तुम्हाला. ह्या वस्ती स्वच्छता योजनेमधून साधारणपणे आपण नुसतं बोलत नाही, कागद बोलतात. आणि ही कागद आम्ही घरात छापलेली नाहीयेत, ही कागद माहिती अधिकारात मिळवलेली आहेत. कुणी? तन्मयनी. याने अंधेरी पश्चिम विभागाकडे माहिती मागवली होती की वस्ती स्वच्छता योजनेचे अटी नियम काय, त्या आलेल्या आहेत. त्या अटी नियमाप्रमाणे काम होतंय का, तर नाही होत आहे. तुम्ही तन्मयच्या फेसबुकवरती तुम्ही रोज स्वच्छतेचे काही ना काहीतरी व्हिडिओ बघत असाल किंवा फोटोज बघत असाल, छायाचित्र बघत असाल सार्वजनिक शौचालयांचे. हे का झालंय तर मागच्या 3-4 वर्षामध्ये जी स्वच्छता होत नव्हती, RTI टाकल्यानंतर त्याची माहिती मिळवल्यानंतर त्या माहितीच्या अनुषंगाने आपण काही तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीच्या उपरांत इथे स्वच्छता व्हायला लागली सार्वजनिक शौचालयांची. सार्वजनिक शौचालयांमध्ये पूर्वी स्वच्छता होत नव्हती का? तर नाही, होत होती, पण कशी? पाणी टाकलं जायचं, थोडीशी झाडू मारली मारलीच निघून जायचे. आता काय होतंय तर आता ब्लीच, ऍसिड आणि काय कात्या, भांडी घासायचा झाडू, ब्रश, वरची जाळं जाळमट, अशा पद्धतीची स्वच्छता होते आता.
कात्या, भांडी,
म्हणजे आपण ज्याला गुणात्मक स्वच्छता म्हणतो ती आता व्हायला सुरुवात झालेली आहे. बरोबर आहे तन्मय?
बरोबर.
आणि हे कधी होतंय तर हे रोज होतंय. म्हणजे पूर्वी जे 2-2 3-3 वर्ष झालं नव्हतं ते आता अचानक दररोज व्हायला सुरुवात झाली. म्हणजे दिवसाला किती साधारण 2 किंवा 3 संडास होत आहेत, 2 किंवा 3 सार्वजनिक शौचालय स्वच्छ होत आहेत आणि त्याचा पुरावा ह्याच्या फेसबुकवरती आहे, तुम्ही बघू शकता तो.
2 ते 3 संडास होतात.
पण ह्याचा अर्थ ते वस्ती स्वच्छता योजनेचं काम चांगलं चालू आहे का? तर नाही, चांगलं चालू नाहीये. 27 नियम आहेत, 27 नियमापैकी किती नियम पाळले जात आहेत तर फक्त शौचालय स्वच्छ होत आहे. आता शौचालय स्वच्छ होत आहे, मी थेटपणे सांगू शकतो, शौचालय कोण स्वच्छ करतंय?
कॉन्ट्रॅक्टरची माणसं, कंत्राटदार.
कंत्राटदार. कंत्राटदाराकडे कुठल्याही प्रकारचं वर्क ऑर्डर म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये कार्यादेश म्हणतो ते आहे का? नाहीये. वस्ती स्वच्छता योजनेमध्ये सरळ सरळ स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की ही कामं कंत्राट घेणारी लोक स्वतः करणार आहेत, न की ते कुठल्या तरी बाहेरच्या कंत्राटदाराला देऊन ते काम करणार आहेत.
प्रत्येक संस्था आणि बचत गटांनी स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे 100 रुपयाच्या ग्रीन लीगल पेपरवरती की आम्ही ही जी स्वच्छता ही आम्ही स्वतः करू, आमच्या व्यतिरिक्त दुसरा किंवा तिसरा व्यक्ती करणार नाही, याचा पूर्णपणे लक्ष आम्ही देऊ, असं पूर्णपणे स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
आणि यात समजा जर का कसूर आढळल्यास, काय यात जर का कसूर आढळल्यास आमचं कार्यादेश, आम्हाला मिळालेलं काम हे रद्द होऊ शकतं व त्यासाठी शासन आम्हाला जी शिक्षा देईल ती आम्ही भोगायला तयार आहे, असं स्पष्टपणे याच्यात नमूद आहे.
कसूर आढळला
ज्यांना कोणाला बघायचं असेल ते बघू शकतात, आपल्याला आपण काही लपवून ठेवू इच्छित नाही. बरोबर आहे तन्मय?
बरोबर.
हा, आता हा तर एक भाग झाला. आता दुसरा भाग सांगतो तुम्हाला, काढ दे हिशोबाचा जरा. अंधेरी पश्चिम विभागा के अंधेरी के पश्चिम बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडनं आपण एक लिस्ट मागितलेली, यादी कुठली, की अंधेरी के पश्चिम विभागात किती
प्रभाग आहेत आणि त्या प्रभागामध्ये किती लोकसंख्या, किती एकक आहेत, कोणत्या कोणत्या बचत गटाला दिले आणि त्या बचत गटांचे नाव,
म्हणजे थोडक्यात प्रभाग निहाय बचत गटांना दिलेल्या कार्यादेशाची कॉपी.
माहिती मागे. हा,
आता तुम्ही जर अजय पुढे आपल्याला डॉक्युमेंटला दाखवायचं आहे, हे जरा डॉक्युमेंटचे फक्त तुम्ही हे फक्त तुम्ही तक्ते बघा, पुढचं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जाईल. पहिले 2 तक्ते गेले, आता हे परत 2 तक्ते, 6 झाले, 7 8 9 10 11 12, 12 प्रभागांमधली आम्हाला सद्यस्थितीत माहिती मिळालेली आहे. पण ती पूर्ण आहे का, तर नाही, अर्धवट आहे. बरोबर आहे. आता त्याच्यासाठी सुद्धा प्रथम अपीलला आम्ही जातोय आणि त्या प्रथम अपीलामधून अजूनही काही गोष्टी माहिती पडतील. आता तुम्हाला मी सर्वसाधारणपणे एक हिशोब सांगतो. 1,500 लोकसंख्येच्या मागे किती,
750 लोकसंख्या असलेले, म्हणजे एक एकक, प्रत्येक एककाच्या मागे 6,000 असं हे मिळतं त्यांना.
हा किती रुपये, नाही ब्रेकअप काय त्याचं, तर 5,400 अधिक अधिदान 600 रुपये, असं एकूण 6,000 रुपये दिले जातात.
हा, 600 रुपये. बरोबर.
आणि हे 6,000 रुपये जे दिले जातात ते एका एककाचे आहेत का, तर हो, एका एककाचे. एक एकक म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्ही म्हणू शकता एक युनिट.
युनिट, एक युनिट.
आणि एक युनिटमध्ये किती लोक, तर 750 लोक ते 1,500 लोकसंख्या असलेली वस्ती म्हणजे एक एकक. आणि असं त्यांना एक एकक नसतं, तर त्यांच्याकडे किमान 8 आणि
जास्तीत जास्त 12.
अधिकतम 12 युनिट असतात, बरोबर आहे, एकक.
बरोबर. हा,
मग साधारणपणे आम्ही जेव्हा ह्या सर्व विभागांचा, प्रभागांचा, बरोबर आहे, सर्व प्रभागांचा एककानुसार जेव्हा आम्ही हिशोब काढतो महिन्याचा खर्च, शेवटचं पान, अंधेरी पश्चिम मधील 12 प्रभागांमध्ये, तर मी जरा प्रभागांचे नंबर सांग मला.
59, 60,
प्रभाग क्रमांक 59, प्रभाग क्रमांक 60,
59 ते प्रभाग क्रमांक 59, प्रभाग क्रमांक 61, प्रभाग क्रमांक 62, प्रभाग क्रमांक 63, प्रभाग क्रमांक 64, 65, 66, 67, 68, 69, 70 आणि 71.
आता तुम्हाला लक्षात आलं, आपण जो विषय बोलतोय ना तो अंधेरी विधानसभा आणि वर्सोवा विधानसभाचा मिळून आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आणि याच्यातले सर्व वार्ड याच्यामध्ये आलेत का? तर मी म्हणेन नाही, काही 1-2 वॉर्ड आजही सुटलेले आहेत.
नाही, सुटलेले आहे.
पण या दोन अंधेरी आणि वर्सोवा विधानसभेमधील हे 12 प्रभागांमध्ये खर्च किती येतोय, तर शेवटचं पानं काढा.
प्रति महिना
प्रति महिना 24,24,000 रुपये. किती?
24 लाख 24,
24,24,000 रुपये एका महिन्याला खर्च होतो फक्त 12 वॉर्ड मध्ये. किती?
12 वॉर्डमध्ये
किती वॉर्ड? 12 वॉर्ड. आणि ह्यांचं कंत्राट असतं 6 महिन्याचं, आणि या 6 महिन्यासाठी खर्च किती होतोय माहिती आहे तुला? त्याला 24,24,000ला जर तू 6ने गुणलस तर साधं सरळ त्याचं उत्तर होतं 1,45,44,000 खर्च येतोय एका
44,000. 6 महिन्यात सगळ्या वॉर्डचा.
6 महिन्याला 12 वॉर्डमधून. म्हणजे इथे कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली जात आहेत आणि ते कुणामुळे घेतले जात आहेत? तर माझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे आणि या सर्व विभागात राहणाऱ्या लोकांमुळे. कसे काय? तर हे कराचे पैसे आहेत. तुम्ही आणि मी विविध माध्यमातून जे कर भरतो हे त्याचे पैसे. थोडक्यात काय सांगायचं आहे की आपण या भारताचे मालक आणि आपण ज्यांना लोकसेवक म्हणून नेमून दिलेलं आहे, लोकसेवक कोटी रुपये खर्च करतायत, लाखो रुपये खर्च करतायत आणि त्याची अकाउंटेबिलिटी तुमच्याकडे डायरेक्टली नाही, पारदर्शकता नाही.
नाही.
सरकार आज म्हणतं ना की आम्ही पारदर्शक सरकार चालवतो, पारदर्शक सरकार चालवतो, नाही. यासाठी तुम्हाला असे RTI टाकावे लागतात आणि महिना दीड महिने तुम्हाला थांबावं लागतं. बरं, त्या अटी नियमांमध्ये अजून एक भाग असा आहे की घनकचरा व्यवस्थापन विभागाची एक स्पेशल वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ आज उपलब्ध म्हणजे करायचं असं त्यात लिहिलेलं आहे 2013ला 12ला ते बनवली गेली, संकेतस्थळ बनवलं गेलं, आजही ते आहे, पण त्याच्यावरती फक्त त्याच्या अटी नियमाव्यतिरिक्त काहीही माहिती अपलोड केलेली नाही.
लिहिलेलं आहे तर
बरोबर आहे ना?
बरोबर.
काहीही माहिती अपलोड केलेली नाही. मग हे सरकार पारदर्शक आहे का? म्हणजे हे आत्ताचं नाही म्हणत आहे मी, मागचं पण आणि आत्ताचं पण, कोणतंही सरकार पारदर्शकता ठेवत नाही. हा, पण वर्षाला 24-24 लाख रुपये 12 वार्डामध्ये खर्च होतोय महिन्याला, बरोबर आहे?
महिन्याला, बरोबर.
आणि आपण म्हणजे आपण सर्वजण या देशाचे मालक, आपण याच्याकडे बघत नाही आहोत.
बरोबर बरोबर.
आपल्याला काय, आपण रोज सकाळी कामावर जायचं, महिनाभर काम करायचं, पगार आणायचा, खायचं पियायचं, घर सामान भरायचं, टीव्ही घ्यायचा, फ्लॅट घ्यायचा, गाडी घ्यायची, पोराला शिक्षण करायचं, अमुक करायचं, तमुक करायचं. आपण या सर्व प्रपंचामध्ये अडकलेलो आहोत. कारण आपण हा देश चालवण्यासाठी लोकप्रतिनिधी निवडून दिलेत.
बरोबर.
कारण तुमच्याकडे माझ्याकडे वेळ नाही म्हणून आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले आणि आपली अशी अपेक्षा आहे की त्या लोकप्रतिनिधींनी या सर्व गोष्टी मॅनेज करायला पाहिजेत. आता तुम्ही बोला लोकप्रतिनिधी म्हणजे कोण, तर तेही तुम्हाला सांगतो, आमदार, खासदार, नगरसेवक हे जे आहेत हे लोकप्रतिनिधी, आणि महानगरपालिकेमध्ये बसले ते लोकसेवक. पण आपण त्यांना साहेब बोलतो आणि ते तुम्हाला तुच्छामध्ये गिनती करून तुम्हाला बाजूला करतात. त्यांची बोली भाषा सुद्धा साधी तुमच्याबरोबर सरळ नसते. म्हणजे थोडक्यात काय, आंधळे दळते आणि कुत्रं फिटकाते, बरोबर आहे?
बरोबर.
राईट आहे?
बरोबर.
सिंपल आहे. हा व्हिडिओ मी का बनवला त्याचं कारण तुम्हाला आता कळलं असेल की लाखो रुपये महिन्याला खर्च होऊन सुद्धा ही बघा स्वच्छता, लाखो रुपये खर्च होऊन ही बघा स्वच्छता. आणि हे फक्त एक नमुना आहे, सॅम्पल, काय रे आणि असेच अजूनही अंधेरी पश्चिम, पार्ला, सांताक्रूज, मुंबईभर ही अशीच अवस्था, थोड्याफार प्रमाणात अशीच अवस्था सर्व ठिकाणी आहे.
सॅम्पल. बरोबर. प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक रस्त्यावर आहे.
करेक्ट आहे का?
बरोबर.
कारण मालक झोपलेत. मालक काय समजतायत, आम्ही आमचे लोकप्रतिनिधी तिथे दिलेत, आता ते बघून घेतील, आणि लोकसेवक ठेवलेत ज्यांना पगार मिळतोय ते काम करतील. पण ते काम करतायत की नाही करतायत हे बघा तुमच्या समोर. बरोबर आहे?
बरोबर.
घेत जरा इकडे पण थोडस असं बघा, हे लोकसेवक काम करतायत आणि आपण याला म्हणू शकतो blackspot. काय आहे? हा काय अजय,
blackspot. बरोबर, blackspot आहे.
काय तन्मय, हे this is called blackspot. हा आहे आमच्या अंधेरी पश्चिम आंबोली जय भवानी माता मार्गावरील blackspot. एक एक कालचं हे सुंदर छान छोटस ग्राउंड गार्डन आज तो झालेला आहे blackspot. आणि ही सर्व करणी धरणी जी आहे ती इथल्या स्थानिक लोकांची आणि कंत्राटदार, हे जे कंत्राटदार आहेत ना त्यांची, ही त्यांची कामं आहेत आणि यांची यादी आज न उद्या लवकरच आपण ती प्रकाशित करू, सगळ्या दुनियाला ते दाखवू वाचून आणि ते दाखवू समोर तुम्हाला कागदांवरती की हे कंत्राटदार कोण आहेत. हा, आता बघा, आज नोव्हेंबर आहे ना, हा महिना, नोव्हेंबरच्या 30 तारखेला हे कंत्राट संपणार. हा. ये जवळ जरा, इकडे जवळ झूम कर आणि इथे आता मी ते दाखवतो.
सर्वच वॉर्डचे
असं नाही, असा पेपर कर, त्यांना मोबाईल असा आहे त्याचा. इथे जवळ जा, जवळ असं मला तारीख फक्त शो करायची अशी इकडे. हा बस, हा बघितली तारीख? इकडे बघा, ही तारीख, ही तारीख दाखव. हा तारीख काय म्हणते? 30/11/2023 रोजी हे कंत्राट पुन्हा नव्याने स्थापित होईल. त्याला आपण थोडक्यात रिन्यू म्हणतो. मग ते रिन्यू मध्ये पुन्हा हीच काही नावं दिसतील. थोडेसे त्याचे जे मालक आहेत, म्हणजे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, ते इकडचे तिकडे झालेले असतात. बाकी यांचा ऑडिट रिपोर्ट बनवणारा CA एकच, यांचे लेटर ॲड सर्वच ठिकाणी जे बनवले गेलेले आहेत ते सर्व एकच, त्यांच्यावरती वापरले गेलेले फॉन्ट हे सुद्धा एकच, फक्त त्याच्यामध्ये खालची नावं बदलतात आणि त्याच्यामध्ये लिहिलेला मायना हा सुद्धा एकच.
ते सुद्धा एक नाव बदल एकच.
बरोबर आहे?
बरोबर.
ह्यांच्या ह्याच्या संस्थांचे जे बचत गट झाले, सामाजिक संस्था झाल्या, यांचे लेटर हेड पण सेम आहेत, बरोबर ना? आणि यांचा ऑडिटर सर्वात महत्वाचं, ऑडिटर सर्वांचा एकच आहे.
एकच आहे सर्वांचा.
हे म्हणजे म्हणजे काय म्हणतात ते, ही एक कमालीची गोष्ट झाली. म्हणजे कसं आहे, मी कंत्राटदार, मी ह्याला सांगलं, अरे मी अमुक अमुक CA कडनं बनवून घेतलं, जा तू पण तिथे, एवढे एवढे दिले, जा. मग तन्मय पण तिथे जाणार, मग अजय पण तिथे जाणार, मग अजून तिसरा पण जाणार, मग सोम्या जाणार, मग गोम्या जाणार. मग त्यामुळे सर्वांचे ऑडिट रिपोर्ट एकाच CA ने बनवलेले आहेत. हा कोइन्सिडेंट नाही, हा कोइन्सिडेंट नाही, हे मॅन मेड आहे.
नाही, बरोबर आहे.
कारण आपण सर्व भाऊ भाऊ सर्व चणे वाटून खाऊ. काय?
आपण सर्व भाऊ भाऊ सर्व चणे वाटून
आपण सर्व भाऊ भाऊ सर्व चणे वाटून खाऊ, म्हणजे तेरी बी चुप मेरी बी चुप,
चिडूचू.
समजलं? म्हणजे लाखो रुपये वाटून घ्यायचे, खालपासून वरपर्यंत प्रत्येकाला कट द्यायचा आणि शांत राहायचं, आणि हा असा सर्व कारभार चालू ठेवायचे. blackspot अजूनही तयार करायचे. घेत अजय, हे असे सर्व blackspot रेडी करायचे असे. मग जेव्हा तन्मय सारखा एखादा समाजसेवक किंवा आपल्या गीता दिदींसारखा एखादी समाजसेविका पेटून उठते आणि महानगरपालिकेच्या मागे लागते, तेव्हा महानगरपालिका येते, इथे जेसीबी लावते आणि 3-4 डंपर कचरा उचलून घेऊन जाते. बरोबर आहे तन्मय?
बरोबर.
तुला आता याच्या संदर्भात काय मांडायचं असेल तर मांड, माझं मांडून झालेलं आहे.
खरं सांगायचं तर ह्याच्या मागे जे आपण लोकप्रतिनिधी जे निवडून दिलेत आणि जी जनतेने ज्या लोकप्रतिनिधीला निवडून दिले ते लोकप्रतिनिधी किती कार्य चांगले करत होते त्यांचे, हे तर आत्ता तर दिसतंय. कारण आत्ता तर मी बोलणार नाही, कारण का आत्ता सर्वांच्या नगरसेवकांचा तर खरा तर कार्यकाळ संपलेला आहे. आणि हे सगळं स्वच्छता किंवा सुशोभितीकरण हे सर्व कोण कोण बघतात तर नगरसेवक बघतो. शौचालयाची स्वच्छता सुद्धा नगरसेवक बघतो, त्यांचं मेंटेनन्स सुद्धा म्हणजे जे असतं ते नगरसेवक निधीतून होतं. म्हणजे आपल्या वॉर्डला सुंदर आणि चांगलं देखणं असं बनवण्याचं काम नगरसेवकचं असतं.
बाय the way, आपण आता जिथे उभे आहोत तो वॉर्ड नंबर 65 आहे, तो 64 आहे, पण ह्याच्यामध्ये जे 12 वॉर्ड आहेत त्या 12च्या 12 वॉर्डचे सर्व नगरसेवक आज घरी बसलेले आहेत.
65 आहे, तो 64 आहे, बरोबर. घरी बसलेले आहेत, बरोबर.
ठीक आहे, पण आमदार तर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत आणि स्वतः पालकमंत्री, आपल्या के पश्चिमचे पालकमंत्री आहेत आजच्या घडीला.
हा बरोबर.
म्हणजे प्रशासक म्हणून स्वतः ते बसतायत, बघतायत. बरं, त्यांनाही पत्रव्यवहार चालू आहे, पण तिकडनं सुद्धा काय काना म्हणजे बघितलं जाते असं मला वाटत नाहीये सिरियसली.
खरं सांगायचं तर ना, हे जे आहे हे सामान्य नागरिकांना ही गोष्ट माहितीच नव्हती की दत्तक वस्ती योजना काय होती ती. आता मी बरेचसे पत्रव्यवहार केले, बरेचशा तक्रारीत सुद्धा गेलो, एईना भेटलोय, बऱ्याच जणांना भेटलो सुद्धा, पण त्यांची उत्तरं कशी असतात, तू कोण आहेस, हे त्यांच्या बोलण्यातून, म्हणजे ते असे मला बोलले नाहीत, नाही तुम्ही परत काहीतरी गैर तो तोरा असतो की आम्ही मालक आहात, तुम्ही कोण आहेत.
त्यांचा तो तोरा असतो, तो एक तोरा असतो त्यांचा,
जेव्हा मी तिकडे जेव्हा काही चढून किंवा थोडा आवाज वाढवून जेव्हा मी बोलतो ना, तेव्हा त्यांना वाटतं की नाही बाबा हा ह्याला काहीतरी गोष्टी माहित आहेत. मी त्यांना हे सांगतोय की माझ्या घरातलं काम नाही आहे, हे जनतेचं काम आहे, हे सार्वजनिक ठिकाणाचं काम आहे. जे तुम्हाला जे करायला पाहिजे होतं ते तुम्ही करत नाहीत, म्हणून आम्हाला माहिती अधिकार सारखा ऍक्ट वापरावा लागतो.
आणि तुमच्यासाठी आम्हाला आमचे जोडे झिजवावे लागतात.
मग त्याच्या जाऊन मग साहेब करा, साहेब हे नाही होत आहे, साहेब ते नाही होत आहे, मग साहेब जरा इथे लक्ष द्या, साहेब तिथे लक्ष द्या. पण साहेब काय करतात, हा ठीक आहे ना, आम्ही सांगितलं आम्हाला गाड्या येतील, आम्ही आमच्याकडे गाड्या आल्या की आम्ही देऊ, आणि मग आम्ही जेव्हा आमच्याकडे जेव्हा डंपर येतील तेव्हा आम्ही ती माती उचलून घेऊ, किंवा मग आम्हाला तिकडचे लोक सहकार्य करत नाहीत. पण खरं तर लोक का नाही सहकार्य करत?
बोलायचं.
कारण का महानगरपालिकेचे अधिकारी कधी लोकांपर्यंत पोहोचलेच नाही. ही सगळ्यात मोठी चूक आहे. मी तर बोलीन सामान्य नागरिकांची चूक आहे. सामान्य नागरिकांचे डोळे तर उघडे आहेत, पण ते झोपायचा सोंग करतात. तर झोपायचा सोंग करू नका आणि जे तुम्हाला दिसतंय ना त्याच्या समोर तुम्ही बोला. चुकीचं आहे तर चुकीचं आहे, योग्य आहे तर योग्य आहे. आणि ह्याच गोष्टीमुळे तुम्ही जो झोपेचा सोंग केला त्याच गोष्टीमुळे लोकप्रतिनिधी आणि लोकसेवकांचा फावला जातो. मी ह्याच्या मागे तर लागलोच आहे. मी नक्कीच हे पूर्ण सुधारायचंच काम करतोय, कारण का माझं जर का मला करायचं असेल तर मी फक्त माझ्या वॉर्डमधलं केलं असतं किंवा मी राहतोय त्या एरियापुरती केलं असतं. पण मला हे माझ्या घरातलं काम नाही किंवा माझं त्यात वैयक्तिक काय आर्थिक काही असं हे नाहीये की मला हे करूनच घ्यायचं, काही असा हेतू नाहीये. म्हणून मी पूर्ण 12च्या 12 वॉर्ड मागवले, त्यात पण 1-2 वॉर्ड सुटलेले आहेत, पण मी अपीलला जाणार. आणि ह्या माहिती अधिकारात जो जो आरोपी भेटणार, मी एकच सांगतो, माहिती अधिकारामध्ये जो जो आरोपी भेटणार त्या त्या आरोपीला तशी शिक्षा, जी शिक्षा त्यांना जी प्रशासन देणार, कारवाई करणार, ती योग्य आणि मान्य असेल. आणि ते मी ह्यांच्याच मागे लागणार की नाही, खरं चूक त्या अधिकाऱ्यांची सुद्धा आहे. ह्यांना फक्त महानगरपालिकेमध्ये यायचं, ऑफिसमध्ये यायचं, कधी भेटायला गेलं तर साईड व्हिजिटला जायचं, साईड व्हिजिट डायरेक्ट घरी पळतात. ह्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आता ह्यांच्या मागे सुद्धा मी लागणारच. आणि साफसफाईचा चालूच आहे. जोपर्यंत कसं आहे ना, खाजून कळ काढत नाही ना तोपर्यंत कुणाला समजत नाही आणि दिसत नाही. मी आता हे माहिती अधिकार तेच करतोय. त्यामुळे तुम्ही जर बघत असाल, आजूबाजूला येता जाताना काही गोष्टी बघत असाल तर मी तुम्हाला एकच सांगेन, चुकतं तिकडे चुकतेच बोला. कारण का तुम्ही मालक आहात, तुम्ही पगार देता असं समजा. तुम्ही तोंड बंद करता म्हणून या लोकांचा फावते. आतासाठी थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.